या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या तपस्यसिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या गुरु संयोगिता पाटील आणि त्यांच्या दिव्या बारके, मिताली महाराज, प्रांजल दळवी या तीन शिष्यांनी माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पवर भरतनाट्यम सादर करण्याची अभूतपूर्व मोहीम यशस्वीरित्या पार पाडली. जगात आजवर कुणीही न केलेला उपक्रम असल्याचा दावा त्यांनी पत्रकार परिषदेत केला. तेवीस ऑक्टोबरला निघालेल्या या मोहिमेत एकूण सतरा जणांचा सहभाग होता. गिर्यारोहक विनोद कांबोज आणि खुशी कांबोज यांनी या ट्रेकचं आयोजन केलं होतं. तेंगबोचे मॉनेस्ट्री अर्थात तेरा हजार फूट, एव्हरेस्ट बेस कॅम्प सतरा हजार सहाशे पन्नास फूट आणि कलापत्थर अठरा हजार दोनशे फूट अशा तीन ठिकाणी नृत्याविष्कार सादर करण्यात आला. संयोगिता पाटील यांनी श्रीराम ध्यान श्लोक आणि भाज गोविंदम यांचं समूह सादरीकरण करून एव्हरेस्टला मानवंदना दिली. तर अत्यंत थंडी, बर्फवृष्टी, प्राणवायूची कमतरता अशा आव्हानांवर मात करत या टीमनं ही मोहीम पूर्ण केली. शास्त्रीय नृत्यांच्या जतनासाठी व शांततेचा संदेश देण्यासाठी ही मोहीम राबवल्याचं संयोगिता पाटील यांनी सांगितलं.